श्री स्वामी समर्थ स्वामी जगाची माऊली स्वामी कृपेची सावली गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाव हमखास असते दर गुरुवारी अनेक भक्तगण दत्त गुरु आणि स्वामींची पूजा करतात स्वामींचे नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी दुःख भीती चिंता काळजी अशा अनेक गोष्टीवर आपल्याला सहज मात करता येते स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात स्वामींची लिला अपरंपार आहे ते अनेकांना जगण्याचे बळ देतात स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळीच सकारात्मकता जाणवते दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थाची दर गुरुवारी अनेक घरांमध्ये नित्यनियमित पूजा नामस्मरण केले जाते महाराष्ट्रातील विविध भागामध्ये त्यांची अनेक मठं आहेत स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात जीवनात वारंवार संकट येत असतील तर हे उपाय करून पहा पहिला उपाय आहे दररोज घरात श्रीसूक्त पठन केल्याने धन धान्याची कमतरता दूर होते घरातील सुखशांती आणि धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कापडामध्ये तांब्यांचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला बांधल्यास फायदा होतो तसेच प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने धनलाभही होतो नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्रीगुरुचरित्रातील दहाव्या अध्यायाचे पठण करा तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची सुटका हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि श्री गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दोन वेळेस वाचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते मनातील भीती नाहीशी होते स्वामी समर्थाच्या शक्तीची जाणीव होते श्री स्वामी समर्थाच्या तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामीबळ पाठी सिरे अथर्क्य अवधूत हे स्मर्तुगामी अशक्यही शक्य करतील स्वामी स्वामींच्या या मंत्राचे पठन केल्याने जीवनात सुख येते आर्थिक चंचन संपते घरातील कलह थांबतो विद्यार्थ्यांना यश मिळते त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते सर्व स्वामी भक्तांना नम्र विनंती आहे की त्यांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट जरूर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जय जय स्वामी समर्थ